आधीच पाण्याची कमतरता असताना नियोजनाअभावी पाण्याचे समतोल वाटप होत नसल्याने अनेक भागात नागरिकांचे हाल होत आहेत आठवडाभरामध्ये नियोजनबद्ध पाणी वाटप करून आवश्यक उपाययोजना कराव्यात अशा स्पष्ट सूचना आमदार संजय केळकर यांनी उपस्थित पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना जनसेवकांचा जनसंवाद या उपक्रमामध्ये केल्या भाजपाच्या खोपट येथील पक्ष कार्यालयात आयोजित उपक्रमामध्ये आमदार संजय केळकर यांनी पाण्याच्या तक्रारी सोडण्यासाठी नागरिक आणि पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली होती यावेळी विष्णुनगर चरई आणि धर्मवीर नगर भागातील अनेक इमारतींचे प्रतिनिधी माजी नगरसेवक सुनेश जोशी ठाणे महानगरपालिका पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी कुलकर्णी भुवळ पांडे भाजपचे राजेश गाडे सुरेश दळवी सचिन पाटील ओंकार चव्हाण उपस्थित होते आधीच पाण्याची कमतरता असताना पाणी वाटपाच्या योग्य नियोजनाअभावी अनेक भागात पाणीटंचाही वेळसावत आहे ज्या भागात पुरेसे पाणी मिळत होते तेथे आता पाणी कमी मिळू लागले आहे तर जेथे कमी पाणी मिळत होते तेथे पाण्याचे टँकरही वेळेवर येत नसल्याचं आमदार केळकर यांनी आहे अनेक भागात पाण्याची पळवापळवी होत असून पाणी वाटपामध्ये अन्याय केला जात असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी आहेत या आठवड्यात पाण्याचे योग्य नियोजन करण्यात यावे आवश्यक उपाययोजना करून कोणत्याही विभागावरती अन्याय होणार नाही याची काळजी घेण्यात यावी अशा पुढील भूमिका ठरवू असं केळकर यांनी सांगितलं आहे या उपक्रमामध्ये न्याय मिळालेल्या कर्मचाऱ्यांनी आमदार संजय केळकर यांच्याकडे कृतज्ञता व्यक्त करत त्यांचा सत्कार आहे के केळकर यांच्या पाठपुराव्यानंतर प्रशासनातील वाहन चालकांना लिपिक पदावरती भरती देण्यात आली प्रसादिकांच्या अनियमित आणि अन्यायकारक बदलांना स्थगिती मिळवून देण्यात आली आहे तर तर सफाई कामगारांना वारसा हक्काचा लाभ मिळवून देण्यात आला या सर्व कामगारांनी उपक्रमामध्ये उपस्थित राहून आमदार केळकर यांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करत त्यांचा सत्कार देखील केला आहे पाण्याच्या संबंधामध्ये सगळा हा विष्णुनगर परिसर चरई त्या धर्मवीर नगर असे निरनिळ्या भागामधले नागरिक या ठिकाणी आले होते पाणी पुरवठा खात्याचे अधिकारी देखील मी निमंत्रित केले होते हा विषय जो आहे तो जोवरी पाणी वाढत नाही तोपर्यंत काही प्रमाणामध्ये असाच राहतोय काही ठिकाणी त्याचं नियोजन योग्य पद्धतीने नसल्यामुळे देखील जिथे पाणी योग्य पद्धतीने मिळत होतं ते गेल्या दोन महिन्यापासून मिळत नाही आहे आणि जिथे पाणी कमी आहे तिथे टँकर पण योग्य वेळेला आणि आवश्यकतेनुसार पोचत नाही आहे तर संबंधामध्ये आता अधिकाऱ्यांच्या उपस्थितीतच आम्ही चर्चा केली एक ॲक्शन एक प्लॅन ठरवला तो एक आठवड्यामध्ये जर पूर्ण झाला नाही तर मग पुढचा विचार आम्हाला करायला लागेल कारण की पाणी हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे सामान्य माणसाच्या दृष्टीने आणि त्या दृष्टीने महापालिकेने देखील त्याच्यावर फोकस करून त्याच्याकरता काय काय जे जे करता येईल ते करणं आवश्यक आहे आणि आत्ता तर हा प्रॉब्लेम जो आहे तो आम्ही त्याच्यावरचं सोल्युशन काय काय करायचं ते जरी ठरवलेलं असलं तरी आठवड्या म्हणामध्ये त्याचा फीडबॅक येईल त्यानंतर मग पुढचा ॲक्शन प्लॅन ठरतो